सोशल मीडिया आजच्या काळात तरुणांच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय, परंतु याबरोबरच त्याचे दुष्परिणामही वाढत चाललेत, विशेषतः महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भात. अनेक तरुण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असलेल्या झगमगत्या जगात आपली ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, परंतु अनेकदा त्यांचा वापर गुन्हेगारांना त्यांच्या पोटात लपवलेल्या विचारांच्या शिकार म्हणून करतात. दुर्दैवानं यामुळे काही गुन्हेगार तरुणांच्या भावना, त्यांची असुरक्षितता आणि अनिश्चितता याचा फायदा घेऊन त्यांच्यावर अत्याचार करतात आणि कधी तर हत्याही होतात. असाच काहीसा प्रकार घडलाय विद्येचे माहेरघर असलेल्या सुसंस्कृत पुण्यात. बदलापूरमधील घटनेनं राज्य ढवळून निघालेलं असतानाच पुण्यामध्ये एका बँकेच्या व्यवस्थापकानं तेरा वर्षीय मुलीला मेट्रोमध्ये नेऊन विनयभंग केल्याचा प्रकार समोर आलाय. अशाच आणखी एका घटनेनं पुण्यात खळबळ उडाली आहे. नगर रस्त्यावरील एका महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलीवर चौघांनी अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. इंस्टाग्रामवरून ओळख झालेल्या चार वेगवेगळ्या मित्रांनी गोड बोलून या मुलीशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या चौघांचा एकमेकांशी कोणताही संबंध नाही. या घटना वेगवेगळ्या तारखांना, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या मित्रांसोबत घडलेल्या असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या सर्व घटनांमुळे ही मुलगी नैराश्यात गेली होती. या संदर्भात तिचं समुपदेशन सुरू होतं. दरम्यान महाविद्यालयात पोलिसांनी आयोजित केलेल्या गुड टच बॅड टच जागृती उपक्रमात हा प्रकार समोर आलाय. कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अधिकारी एका महाविद्यालयात गुड टच बॅड टच संदर्भातील कार्यक्रमाला गेल्या होत्या. त्यावेळी एक तरुणी तणावाखाली होती. महाविद्यालयातील समुपदेशकाकडे गेली. स्वतःबद्दलची माहिती देत असतानाच तिने समुपदेशकाला स्वतःच्या मैत्रिणीबाबत देखील सांगितलं. ती मुलगी सतत तणावाखाली असते, तसंच तिच्याबाबत काहीतरी गैरप्रकार घडल्याचा संशय तिने व्यक्त केला. तिला अनेक मुलांचे फोन येत असल्याचंही तिने सांगितलं. प्रकरणाचं गांभीर्य ओळखून समुपदेशकानं पीडित मुलीला तिच्या आई वडिलांसह महाविद्यालयात बोलवून चर्चा केली. त्यावेळी पीडित मुलीनं तिने घडलेला सर्व प्रकार कथन केला. तिची इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या चार मुलांशी ओळख झाली होती. त्यातून या मुलांनी गोड बोलून तिच्याशी वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या घटना एप्रिल दोन हजार चोवीस ते सप्टेंबर या काळात वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या. समुपदेशकानं ही माहिती महाविद्यालयाच्या विश्वस्तांना कळवली. विश्वस्तांनी ही माहिती कोरेगाव पार्क पोलिसांना कळवली. यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया एक अत्यंत प्रभावी साधन बनलंय. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि तत्सम प्लॅटफॉर्म्सनं संवाद साधण्याची पद्धतच बदलून टाकली आहे. मात्र याचसोबत त्याचे दुष्परिणामही तरुणांच्या जीवनावर जाणवू लागलेत, विशेषतः महिलांच्या सुरक्षेबाबत. सोशल मीडिया हे एक मजबूत साधन आहे, परंतु त्याचा दुरुपयोग होऊ नये यासाठी सजग राहणं आवश्यक आहे. तरुण पिढीला त्याच्या परिणामांची जाणीव करून देणं आवश्यक आहे. समाजात जागरूकता निर्माण करणं आणि एकत्रितपणे यावर मात करणं हेही महत्त्वाचं आहे. त्यानंतरच आपल्याला सुरक्षित आणि समृद्ध भविष्याची अपेक्षा करता येईल. सर्वांनी एकत्र येऊन या समस्येवर चर्चा केली पाहिजे, जेणेकरून महिलांच्या सुरक्षिततेसाठी एक सुरक्षित आणि सकारात्मक समाज निर्माण होईल. सोशल मीडियाचा उपयोग करणं ही एक कला आहे आणि त्याची शिकवण घेणं हेच सर्वात महत्त्वाचं आहे.